संध्याकाळचे सहा वाजता आहे. चौफेर Maharashtra या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. राज्यामधल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी बुलेटिनच्या सुरुवातीला ही मोठी बातमी आहे, कारण राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलंय. मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी संयुक्तपणे याविषयीची घोषणा देखील केली आहे. यानुसार Ndrf निकषापेक्षा दहा हजार रुपये जास्त मिळणार आहेत. सप्टेंबरच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यामधल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. कोणाची पिकं वाहून गेली, कोणाची जमीन खरडून गेली, कोणाची जनावरं वाहून गेली तर कोणाच्या घराचंही नुकसान झालं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी दौरे केले खरे, मदतीवरून राजकारण देखील पेटलं होतं आणि अखेर आज राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही घोषणा केलेली आहे. तर Ndrf निकषापेक्षा दहा हजार रुपये जास्त मदत देण्यात आलेली आहे. ही मदत नेमकी कशी मिळणार आहे, किती देण्यात येणार आहे, जाणून घेऊयात. तर एकूण आपण बघतोय शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं हे एकूण पॅकेज आहे. निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये जाहीर मदत आहे, हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये कोरडवाहू शेतीसाठी. तर हंगामी बागायती शेतीसाठी निकषानुसार सतरा हजार मदत मिळते, मात्र हेक्टरी आता सत्तावीस हजारांची मदत जाहीर झाली आहे. बागायती शेतीसाठी निकषानुसार साडेबावीस हजार रुपयांची मदत मिळते, पण साडेबत्तीस हजार रुपयांची मदत जाहीर झाली.